तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथे आठ फेब्रुवारी रोजी महिला बचत भवनचे उद्घाटन सर्व महिलांच्या उपस्थितीत पार पडले. गेल्या काही वर्षांपासून बचत गटाच्या महिलांना मीटिंग घेण्यासाठी, वेगवेगळे कार्यक्रम साजरे करण्यासाठी जागा उपलब्ध नव्हती. मात्र युवा सरपंच हर्षल खंडेलवाल यांच्या प्रयत्नातून या महिलांना हक्काची जागा मिळाली. सर्वप्रथम श्री संत गजानन महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून सर्वांनी पुष्प अर्पण केले. त्यानंतर महिला बचत भवनमध्ये सर्वच प्रकारचे कार्यक्रम राबवले जातील अशी माहिती बचत गटाच्या अध्यक्षांनी दिली. गजानन महाराज यांच्या प्रगट दिनाचे औचित्य साधून आज महिला बचत भवनचे उद्घाटन करून ग्रामपंचायत सरपंच हर्षल खंडेलवाल यांच्या प्रयत्नातून आम्हाला हे भवन मिळाल्याच्या प्रतिक्रिया याप्रसंगी उपस्थित महिलांनी व्यक्त केल्या. या उद्घाटन सोहळा प्रसंगी अलका लव्हाळे, अलका वरणकार, वनमाला मेहनकार, वर्षा घुये, मंदा देशमुख, उषा भगेरिया, शुभांगी लव्हाळे सरसह सर्व ग्रामसखी उपस्थित होत्या. M C N news मराठीसाठी कैलास खोट्टे, सोनाळा.
संत गजानन महाराजच्या कृपेने आम्हाला हर्षल खंडेलवाल दादांनी एक हक्काचं घर म्हणून एक हॉल दिलेला आहे. ह्या हक्काच्या घरामध्ये की सोळा ग्रामसंघ आहे आणि त्यामध्ये एक पूर्ण प्रभाग संघ म्हणून हे एक महिला बचत भवन म्हणून हक्काचं एक महिलेचं घर, महिलांचं कार्यक्रम राबवण्यासाठी सरपंच दादांनी आम्हाला हॉल दिलेला आहे. त्याबद्दल आम्ही सर्व महिलातर्फे सरपंच दादाचे खूप खूप धन्यवाद मानत आहे.
संत गजानन महाराज यांचा प्रगट दिन आहे आणि आम्हाला आज सक्षम महिला प्रभाग संघाला एक ऑफिस भेटलेलं आहे. कसं आहे, आम्हाला सरपंच साहेबांनी हे ऑफिस देऊन खूप खरंच खूप चांगलं काम केलेलं आहे, कारण महिलांची सोय आम्हाला कुठंच नव्हती. आजपर्यंत आम्ही प्रायव्हेट म्हणजे कुठं बी ऑफिस करायचो, पण आज आम्हाला स्वतःच्या हक्काचं ऑफिस मिळालेलं आहे. सरपंच साहेबांचे खूप खूप धन्यवाद.